नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली विषय गणित यातील अकरावा पाठ वजाबाकी आज आपण समजून घेणार आहोत. बघा, वजाबाकी या पानावर आपल्याला वेगवेगळे चित्र दिलेले आहेत आणि वजाबाकी म्हणजे नक्की काय ते सांगितलेलं आहे. चला तर मग आपण पाहूयात. हा, आता बघा, इथे पहिलं जे चित्र दिलेलं आहे त्यामध्ये काय आहेत? पहिल्या चित्रामध्ये चार बसेस आहेत, बरोबर? आणि त्याच्या बाजूलाच एक दुसरं चित्र दिलेलं आहे, त्याच्यात तीनच बसेस उभ्या आहेत. मग इथे विचारलं आहे की आधी बसस्थानकावर म्हणजे स्टँडवर, बस स्टँडवर किती बसेस उभे आहेत मोजूयात. एक, दोन, तीन, चार. चार बस आहेत. आणि त्याच्या बाजूच्याच नंतरच्या चित्रात काय दाखवलेलं आहे? फक्त एक बस अशी निघून गेलेली दिसत आहेत आपल्याला आणि फक्त तीन बसेस इथे उरल्या, बरोबर? म्हणजे किती कमी झाल्या बरं? आधी चार बसेस होत्या, मग तीन बसेस राहिल्या, तिथे आपल्याला दिसत आहेत बस स्टँडवर तीनच बसेस राहिल्या, म्हणजे एक कमी झाली, बरोबर? मग आता किती बसेस शिल्लक राहिल्या? तर तीन बसेस शिल्लक राहिल्या. मोजून बघा हा तुम्ही पण. मग अशा प्रकारे जेव्हा एखादी वस्तू कमी होते किंवा अनेक वस्तूंपैकी काही वस्तू कमी होतात तेव्हा उरलेल्या किती शिल्लक राहिल्या, किती कमी झाल्या, किती वाढल्या, हे जे शब्द असतात ते वजाबाकीसाठी आपण वापरतो. आता खालचं चित्र पहा. हा, अरे वा, फुगे आहेत एका मुलाच्या हातात, बरोबर ना? छान छान रंगीबेरंगी फुगे. मग पहिल्या चित्रात तो मुलगा त्याच्या हातामध्ये किती फुगे घेतल्यात बरं त्याने? मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच फुगे आहेत की नाही? आणि त्यानंतरच्या चित्रात बघा बरं, शेजारच्या चित्रात त्या मुलाने दोन फुगे उडवून दिले. मग त्याच्या हातात आता सध्या किती फुगे शिल्लक आहेत मोजा बरं. एक, दोन, तीन. बघा, आधी किती होते? पाच. त्यातून त्याने दोन फुगे सोडून दिले हवेत. मग त्याच्या हातात किती शिल्लक राहिले बरं? तीन फुगे शिल्लक, म्हणजे पाच मधून दोन कमी केले तर राहिले तीन, म्हणजेच वजाबाकी झाली, म्हणजे काढून टाकले, म्हणजेच घटवले. आता पुढे हा तिसरं चित्र पहा बरं. एक झाड आहे, ते कशाचं झाड आहे? तर नारळाचं झाड. हम्म तर त्या नारळाच्या झाडावर किती नारळ दिसत आहेत आपल्याला झाडावर? मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आहेत, बरोबर ना? आठ नारळ आपल्याला त्या झाडावर दिसत आहेत. आता शेजारच्या झाडावर, शेजारचं जे चित्र आहे त्या झाडावर मोजा बरं. तीन तर खाली पडले, तीन नारळ खाली पडले. मग आता फक्त झाडावर किती आहेत ते मला सांगा. हा, खालचे नाही मोजायचे बरं का, फक्त झाडावरचे मोजत.
चला, एक दोन तीन चार पाच. बघा, आधी आठ नारळ त्या झाडावर होती, त्यातील तीन नारळ पडली, तर मग आता किती नारळ राहिले बरं? पाच. आपण मोजले ना आत्ताच. म्हणजे आठ नारळांमधून तीन नारळ जे पडलेले ते आपण कमी केले किंवा घटवले, बरोबर? मग उरले किती? फक्त पाच. ह्यालाच वजाबाकी म्हणायची मुलांनो, जेव्हा आपण कमी करतो, बरोबर ना? आता हे पुढचं चित्र बघूयात. हा, आता हा मुलगा आहे आणि त्याच्या शेजारी एक बरणी ठेवलेली आहे. त्या बरणीमध्ये पाच लाडू आहेत. तो बघा, बरणीमध्ये जे लाडू आहेत ते तो बघतोय, पाच आहेत हो ना. आता त्याने बरणीतून दोन लाडू काढले. त्याला खायचेत की नाही लाडू? आवडतात त्याला, पण तुम्हाला आवडतात ना? हा, मग पाच लाडूतले दोन लाडू काढले, मग किती शिल्लक राहिले? किती लाडू शिल्लक राहिले? तर पाच मधून दोन बाहेर काढले तर त्या बरणीत मोजाबर किती राहिले? तीन शिल्लक राहिले. आता ह्या चित्रात पाहूया. हा, इथे गुलाबाची एकूण सगळी जर फुलं आपण मोजली तर किती आहेत? नऊ. मग नऊ पैकी तीन फुलांवर बघा अशी रेष मारलेली आहे, काट मारलेली आहे ना. मग नऊ पैकी इथे लिहिलेलं आहे की तीन फुले ताईने घेतली, मग तर किती फुले उरली? तर नऊ मधून तीन गेले, उरले सहा. आता पुढे पाहूयात. इथे वांगी दिसत आहेत. हा, आता इथे वांगी किती आहेत एकूण सांगितलेलंच नाहीत, आपणच मोजायचे आहेत. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आठ वांग्यांपैकी त्यांनी तीन वांग्यांवर काट मारलेली आहे, मग तीन वांगी भाजीसाठी घेतली. तर किती वांगी बाकी राहिले सांगा बरं? आपण आधीच मोजलेले किती होते वांगी? आठ. मग आठ मधून तीन गेले, उरले पाच. आपण लिहूयात. हा, आता पुढे बघा, वाट्या आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात वाट्या आहेत आणि सात वाट्यातल्या चार वाट्यांवर काट मारलेली आहे, म्हणजेच चार वाट्या गेल्या सात मधल्या, मग किती वाट्या शिल्लक राहिल्या? तर तीन वाट्या शिल्लक राहिल्या. इकडे लिहूयात हा आपण. नंतर किती फुगे आहेत मोजा? एक दोन तीन चार पाच सहा. सहा फुग्यांपैकी चार फुगे गेले, मग किती शिल्लक राहिले? तर फक्त दोन. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या चित्रांचे निरीक्षण करून आपण आज वजाबाकी हा ही संकल्पना शिकलोय. आवडली ना तुम्हाला मुलांना? चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.